नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनल marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, बघा तुम्ही बघू शकता जाळीदार खुसखुशीत अनारसाची रेसिपी. तर हे अनारसे कसे बनवायचे याची सविस्तर माहिती मी दिलेली आहे आणि भरपूर टिप्ससुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून तुमचे अनारसे जे आहेत अजिबात बिघडणार नाहीत, एकदम परफेक्ट होतील. जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा अजिबात बिघडणार नाही, एकदम छान खुसखुशीत होतील. चला तर मग लगेचच रेसिपी करण्यास स्टार्ट करूया. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा. तर हे बघा, मी इथे एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ जे आहेत जुने तांदूळ आहेत, तुम्ही रेशनचे तांदूळसुद्धा यामध्ये यूज करू शकता. तर हे तांदूळ जे आहेत स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घ्यायचे आहेत आणि 3 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि रोज पाणी यामधील चेंज करायचं आहे. तर हे बघा, 3 दिवस झालेले आहेत. तिसऱ्या दिवशी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे पुन्हा एकदा. आणि हे तांदूळ जे आहेत एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत 5 मिनिटाकरिता, यामधील पूर्ण पाणी निथरण्याकरिता. तर सर्व प्रमाण जे आहे परफेक्ट कसं घ्यायचं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जेणेकरून आपले अनारसे जे आहेत अजिबात बिघडणार नाहीत. आणि हे अनारसे जे आहेत मी साखरेचे न करता गुळाचे करत आहे. तर कोणता गूळ वापरायचा आणि कसा वापरायचा, किती वापरायचा याची सविस्तर माहिती समोर दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर हे बघा, चाळणीमध्ये मी तांदूळ काढून घेतलेले आहेत. आता 5 मिनिटं आपण ठेवूया चाळणीमध्ये पाणी निथरण्याकरिता. आता हे बघा, हे चाळणीमधील तांदूळ जे आहे एका व्हाईट कॉटनच्या कपड्यामध्ये आपल्याला काढायचे आहेत आणि फॅनच्या हवेमध्ये हे तांदूळ जे आहेत थोडे वाळवून घ्यायचे आहेत आणि एकदम वाळवायचे नाहीत आपल्याला, थोडे ओलसरच ठेवायचे आहेत. आणि लक्षात ठेवायचं की हे तांदूळ जे आहेत आपल्याला उन्हात वाळवायचे नाही आहेत, घरातच फॅनच्या हवेखाली हे तांदूळ आपल्याला थोडे वाळवून घ्यायचे आहेत. कधी कधी काय होतं की आपण तांदूळ एकदम पूर्णपणे वाळवून घेतो कोरडे, तर त्यामुळे अनारसे जे आहेत आपले चांगले जमत नाहीत, तेलामध्ये विरघळतात, त्यामुळे हे थोडे ओलसरच ठेवायचे. तर हे तांदूळ वाळवायला आपल्याला साधारणतः 2 ते 3 तास लागू शकतात. तर हे बघा, तांदूळ आपले छान वाळलेले आहेत, म्हणजे ओलसरच आहेत, एकदम पूर्णपणे नाही वाळलेले आहेत. आता हे जे तांदूळ आहेत मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मिक्सरमध्ये मी तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. आता चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. हे बघा, तर आपण हे जे आहेत बारीक केलेले तांदूळ जे आहेत आपण चाळणीने चाळून घेऊया आणि वर राहिलेले तांदूळ जे आहेत आपण फेकायचं नाही आहे, डोशाच्या पिठामध्ये सुद्धा आपण ते यूज करू शकतो. हे बघा अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. तांदूळ आपले ओलसरच आपण बारीक केलेले आहे, त्यामुळे मध्ये मध्ये हाताने थोडंसं असं फिरवायचं. या पिठाच्या गुठड्या होतात त्या हाताने थोड्या अशा काढून घ्यायच्या. हे बघा दाबून. तर हे बघा तुम्ही बघू शकता संपूर्ण पीठ जे आहेत मी चाळून घेतलेलं आहे आणि हा वरचा जो रवा आहे डोशाच्या पिठामध्ये तुम्ही यूज करू शकता. तर हे बघा हे जे पीठ आहे आता आपण मोजून घ्यायचं आहे की किती आहे. तर हे बघा हे जे पीठ आहे एक कटोरी झालेलं आहे. तर आपलं जेवढं हे तांदूळ पिठी आहे तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी एक कटोरी गूळ घेत आहे. ज्या कटोरीने मी तांदूळ पिठी मोजली होती त्याच कटोरीने मी इथे गूळ पावडर घेत आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी, दूध, तूप किंवा तेल कशाचाही वापर करायचा नाही आहे. सुरुवातीला हे जे तुम्हाला मिश्रण जे आहे कोरडं वाटत असेल, पण हळूहळू जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा छान हे मिक्स होऊन जातं, याचा गोळा होऊन जातो. कारण गूळ जो आहे आपला ओलसर असतो. तुम्ही साखरसुद्धा यामध्ये घेऊ शकता. जर तुम्हाला साखर घ्यायची असेल तर एक कटोरी पिठी साखर घ्यायची. तर याच प्रमाणानुसार तुम्ही सुद्धा करा, तुमचे अजिबात बिघडणार नाही अनारसे, एकदम परफेक्ट होतील. बऱ्याच जणांचे अनारसे जे आहेत तेलामध्ये विरघळतात, पण अशा पद्धतीने जर केलं तर अजिबात बिघडणार नाही. आणखी भरपूर सविस्तर टिप्स आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. हे बघा अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हाताने याचा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा एकदम मऊ गोळा झाला नाही तरी चालतो, कारण हे मिश्रण जे आहे मुरल्यानंतर छान असं सेट होतं. हे बघा आता हे जे पीठ आहे मिक्स केलेलं एका डब्यामध्ये ठेवायचं आहे आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे आपल्याला. बरेच जण असं म्हणतात की स्टीलच्या भांड्यामध्ये मिश्रण ठेवायचं नाही, पण स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा हे मिश्रण छान असं मुरतं.
तर तुम्हाला प्लॅस्टिकच्या किंवा ॲल्युमिनियमच्या डब्यात ठेवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता किंवा स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. आता हे 8 दिवस झाकून ठेवायचं आहे हवाबंद डब्यामध्ये, याला अजिबात उघडायचं नाही आहे. हे बघा, या डब्याचं झाकण जे आहे छान असं घट्ट असलं पाहिजे, यामध्ये हवा गेली नाही पाहिजे. तर हे बघा, 8 दिवस झालेले आहेत. बघू आपण मिश्रण कसं सेट झालं आहे की नाही. तर हे बघा, मिश्रण छान असं मुरलेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊया हे मिश्रण. हे बघा, आता हे जे आपलं पीठ आहे, हे पीठ जे आहे बेलण्याने छान असं ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे, म्हणजे हे मिश्रण जे आहे छान असं एकजीव होतं. यामध्ये थोडी मेहनत आहे, पण यामुळेच आपले जे अनारसे आहेत एकदम छान जाडी येते अनारशाला आणि खुसखुशीत होतात. तर हे बघा, अशा प्रकारे छान मी पीठ जे आहे ठेचून घेतलेलं आहे बेलण्यानी. आता आपण छान हाताने सुद्धा छान मळून घेऊया. जर तुम्हाला हे मिश्रण जास्तच कोरडं वाटत असेल तर तुम्ही 2 थेंब, अगदी 2 थेंब यामध्ये दूध किंवा मग तूप टाकू शकता, पण ते अगदीच 1 थेंब किंवा मग 2 थेंब टाकायचं. जास्त जर आपण यामध्ये दूध टाकलं तर हे सैलसर होतं मिश्रण आणि अनारसे चांगले आपले बनत नाही. छान असं हे बघा हाताने मळून घ्यायचं. तर येत्या दिवाळीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गुळाचे अनारसे करून बघा, तुमचे सुद्धा एकदम परफेक्ट होतील. या पद्धतीने जर तुम्ही केले तर अजिबात बिघडणार नाही. जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी सुद्धा तुमचे एकदम परफेक्ट होतील. तर हे बघा, चांगलं मी असं मळून घेतलेलं आहे पीठ. आता आपण अनारसे तयार करूया. तर हे बघा, माझ्याकडे अशा प्रकारे मी एक प्लॅस्टिक घेतलेलं आहे. हातावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि गोळा असा छान, हे बघा, एक गोळा बनवून घ्यायचा आहे. अनारशाला अजिबात इथे रेषा नाही राहिल्या पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे प्लॅस्टिकवर आपला अनारसा थापून घ्यायचा आहे. आणि थापताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की एकदम पातळही नको आणि एकदम जाडसुद्धा नको. एकदम जाड केला तर आतून थोडा कच्चा राहतो आणि पातळ केला तर एकदमच कडक होतो. त्यामुळे मीडियम थापायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे प्लॅस्टिक वरून ठेवूया आपण, त्यामुळे हाताला चिपकत नाही हा अनारसा. प्लॅस्टिकला थोडंसं तेल लावायचं आतून आणि कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्यास मी ठेवलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपण थोडी खसखससुद्धा लावून घेऊया. हे बघा, आपला अनारसा तयार झालेला आहे. अशा प्रकारे संपूर्ण तयार करायचे आहेत. आता हे बघा, कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता हा अनारसा जो आहे आपण तळून घेऊया. आणि अनारसा तळताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे की गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. मंद आचेवरच हा अनारसा तळून घ्यायचा आहे आणि शक्यतो एक एकच तळायचा आहे आणि झाऱ्याने असं वरून तेल टाकायचं आहे आणि एकाच साईडने हा अनारसा आपल्याला तळायचा आहे. हे बघा, हलक्या हाताने असं वरून थोडं तेल टाकायचं. तर अशाच प्रकारे आपण संपूर्ण जे आहे अनारसे तळून घेऊया. हे बघा, अनारसे तळण्याकरता थोडा वेळ लागतो, पण अशाच पद्धतीने अनारसे तळायचे असतात. हे बघा, तर हे बघा संपूर्ण अनारसे मी तळून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान जाळी आलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवा, तुमची सुद्धा एकदम परफेक्ट होतील. आणि कशी वाटली ही रेसिपी अनारसाची नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि बघत राहा माझं channel Marathi kitchen with Manisha.